पोचलो आत्ताच वावरात, या जेवण करायले. मी घरून जेवण करून येत नाही, कारण की घरी जेवण केलं की मग येते मला झोप. आणि वातावरणही लय चांगलं आहे आज, असं वाटते मग अंगावर चादर घेऊन झोपून राहा. पण वावरात तोडे लावायचे आहेत आणि अशाच वातावरणात तोडे लावले की निघून येतात ते, म्हणून आम्ही आज घरी नाही राहिलो, म्हणून आलो आज आम्ही वावरात. रुपांनी रुपाला वाजू राहिली थंडी, मलाही वाजू राहिली म्हणा, पण म्या काही कानाले बांधलं नाही. आता जेवण केल्यावर कानाले बांधाच लागते. आज जेवायला आणलं चुनळ्या, रातची फणसाची भाजी, हिरवी मिरचीचा ठेचा, लोणचं, कांदा, पापड.
नाही हो.
आणखी काय पाहिजे एवढ्या चांगल्या वातावरणात जेवण करायला? मज्जाच लई वेगळी आहे जेवण करायची. आणि घरी याच्यासाठी जेवत नाही की घरी भूक, घरी याच्यासाठी जेवत नाही की घरी जेवण नाही होत बरोबर. आणि वावरात मस्त जेवण होते आणि चालता चालता भूकही लागते. दोन घंटे झाले आम्हाला निघाले, तर आत्ता पोचलो आम्ही वावरात. या मग जेवण करायला, जेवण करून घेतो मस्त, थंडी गार हवा आहे आणि घरी सारं गाराच गारा आहे, सारं चिकचिक वातावरण आहे. आणि वावरात मस्त एकदम असं काय म्हणतात त्याला तर वातावरण, पॉश वातावरण आहे, मस्त हवा बी आहे, थंडीगार, मच्छर नाही, माशी नाही, काहीच नाही, एकदम पॉश वातावरण आहे. नैसर्गिक वातावरणाचा अनुभव घेत आता आम्ही जेवण करतो मस्त आणि मग लावतो सरकी. चला झालं मस्त जेवण. ड्युटीचा ड्रेसही घातला आता. आणि रुपा फोड राहिली सरकीचं पाकिट, हे पाकेली बी तिनं वटी, आणि मले वटी करायचं काम नाही, कारण की मा धोतीले आहे खिसा, त्या खिशातच चालून जाते. आणि पाण्याचा एकदम मस्त शावर चालू आहे, बारीक बारीक पाणी. मी झाडाखाली उभी राहून शूट करू राहिली व्हिडिओ.
अशी घेत आठवून फाडली पाहिजे, फाडता नाही.
हो, आणि आता देतो मग, आता लागतो आम्ही कामाले. आणि मोबाईल देतो ठेवून झडी पाण्याचा मस्त बांधून पॅक करून. खुरपं ते घेतलं का आज? आ चला रुपा गेली बी तासावर, मी बी जातो आता. मोबाईल ठेवा लागते मुली. अ का रुपये पन्नी गेली का मग मोबाईलची उडून?
आले तर आहे ना वा.
नाही ना वा.
हो ना.
तर पन्नी आणली होती घरून, पन्नी कुठे गेली काय माहीत, का गेली उडून. नाही हाय थैलीत हाय. हे पा, त्याच्यात ठेवतो आता मी मस्त मोबाईल, कारण संग वापरायला पुरत नाही. पाणी जर जास्त झालं तर मग पैता पैता घाण होईल. आणि छत्री आणली संग, पण छत्री आता झाडाखालीच राहीन. काम करावं की छत्री हातात पकडाव, त्यासाठी मोबाईल ठेवून देतो आता झाडाखालीच मी पन्नीत मस्त.